नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बनाळीमध्ये रक्तदान शिबिर. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त जत आणि जत तालुक्यातील बनाळीमध्ये मोफत आरोग्य शिबिर, डोळे तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत श्री हनुमान मंदिर प्रांगणात करण्यात आले.
या ठिकाणी साहेबांचं स्वागत होत.
यावेळी विधानसभा जतचे विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले व तसेच आमदारांचे स्वीय सहाय्यक श्री चंदू कोळेकर साहेब उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन जत पश्चिम मंडळाचे अध्यक्ष श्री मिलिंद बापू पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी केले. या शिबिरात अनेक जणांनी रक्तदान करून आपले योगदान दिले. रक्तदान महापुण्य या उदात्त हेतूनी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावरील असणारा आपला विश्वास आणि भाजपावर निष्ठा असल्याचे दाखवून दिले. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. शिबिरासाठी उमा चॅरिटेबल ट्रस्टचे सहकार्य लाभले. यावेळी श्री बनशंकरी विद्यालय बनाळीचे अध्यक्ष माननीय श्री मारुती विठोबा सावंत सर तसेच भाजपाचे निष्ठावंत आणि ज्येष्ठ कार्यकर्ते श्री नारायण सावंत सर, श्री सुनील जाधव सर, श्री बनशंकरी देवस्थान बनाईचे संचालक श्री सुनील कुलकर्णी आणि advocate Shri S I Sawant, Shri Vijay Mali, Shri Raju Mali, Shri Ramchandra Mali, ग्रामपंचायत सदस्य श्री हितेश मागाडे, श्री बाळासाहेब मिरजकर, श्री आनंद पाटील, श्री ऋषीप्रसाद कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रामचंद्र रणशिंगे सर यांनी केले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रभर अतिशय उत्साहामध्ये समाज उपयोगी, आरोग्यदायी अशा पद्धतीनं हा वाढदिवस साजरा केला जातोय. आज या जत तालुक्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि आज बनाळी या ठिकाणी जत प जत तालुका पश्चिम यांच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तरी अनेक लोकांनी प्रत्येक गावातील नागरिकांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं रक्तदानाचं दान केलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना आपल्या शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आज रक्तदान शिबिराचं बरोबरच आरोग्य शिबिर देखील सिनर्जी हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. त्यांचा देखील या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा आरोग्य शिबिराचा आणि मोफत उपचार चा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या प्रसंगी अनेक जणांनी त्या आमचे जत पश्चिमचे उपाध्यक्ष युवराजदादा काशीद असतील, त्याचबरोबर आमचे एस I भाऊ असतील, राजूदादा ग्रामपंचायत सदस्य हितेश मागाडे, या सर्वांचं सहकार्य, त्याचबरोबर बनाळीतील आमचे सर्व टीम कार्यकर्ते, या मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी या सर्वांचं या नियोजनामध्ये अतिशय मोलाचं साथ लाभलं. त्या सर्वांचं जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.
राज्याचे राज्याचे मुख्यमंत्री श्री.देवेंद्र फडणवीसजी यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त जत तालुका भाजपतर्फे पूर्ण तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या पश्चिम विभागामध्ये मिलिंद बापू यांच्या मार्गदर्शनाखाली हे रक्तदान शिबिर अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादानं पार पडत आहे. रक्तदान शिबिराबरोबर आरोग्य शिबिर, डॉक्टरांच्याकडून तपासणी, नेत्र तपासणी वगैरे पण पार पडलेली आहे. या शिबिराला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असं म्हणायला का हरकत नाही.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.